या 5 आजारांसाठी वरदान आहे अंजीर खाणे. तर या आजारात किंवा ही लक्षणे असणाऱ्यांनी अजिबात खाऊ नये. मित्रांनो, सध्याच्या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकजण व्यस्त झालेला आहे आणि या सर्व गोष्टीमुळे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष केले जाते. यामुळेच आपल्याला अशक्तपणा, थकवा जाणवतो. यामागे कारणसुद्धा वेगवेगळे असतात, परंतु अनेकदा आपल्या शरीरामध्ये योग्य ते पोषक तत्व उपलब्ध नसल्याने सुद्धा आपल्याला थकवा, अशक्तपणा जाणवत असतो. आपण अनेकांच्या सांगण्यावरून वेगवेगळे पदार्थ सुद्धा सेवन करत असतो आणि त्यातील बरेच जण हे ड्रायफ्रूट सुद्धा खात असतात, परंतु नेमके कोणते पदार्थ खाल्ल्याने आपल्या शरीराला फायदे होतात हे काही आपल्याला कळत नाही. तर मित्रांनो, त्यातीलच एक अंजीर. मित्रांनो, अंजीर जर आपण सेवन केलं तर आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात हे आज आपण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अंजीर हे उमरासारखे दिसायला फळ आहे. हे फळ 12ही महिने उपलब्ध राहत नाही. जरी हे फळ फ्रेश स्वरूपात उपलब्ध राहत नसले तरीही अनेकदा ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये आपल्याला सुकवलेले अंजीर फळ सहज उपलब्ध होऊन जाते. या फळाच्या अंगी असे अनेक औषधी गुणधर्म आहेत जे आपल्या शरीराला अत्यंत महत्त्वाचे असतात. आपण अनेकदा बाजारामध्ये अंजीरपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ खात असतो. हॉटेलमध्ये सुद्धा आपल्याला अंजीर मिल्कशेक, अंजीर बर्फी, अंजीर जाम असे पदार्थ आपल्याला पाहायला मिळतात. या फळांमध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियम, लोह भरपूर प्रमाणामध्ये असते. म्हणूनच आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करण्याचे कार्य हे फळ मोठ्या प्रमाणावर करत असते. मित्रांनो, मधुमेही रुग्ण असणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा हे फळ नक्की खायला हवे आणि जेव्हा आपल्याला बाजारामध्ये सुकवलेल्या स्वरूपामध्ये हे फळ प्राप्त होत असते तेव्हा सर्वप्रथम आपल्याला रात्रभर हे फळ भिजवून ठेवायचे आहे. त्यानंतर सकाळी उठल्यावर याचे सेवन करायचे आहे, कारण की या फळांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असते आणि म्हणूनच अनेकदा डॉक्टरसुद्धा आपल्याला हे फळ रात्रभर भिजवून सकाळी खाण्याचा सल्ला देत असतात. मित्रांनो, अंजीर हे रक्त शुद्ध करण्याचे कार्यसुद्धा करत असते. बहुतेक वेळा आपल्या शरीरामध्ये जे रक्त उपलब्ध असते त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन झाले तर अनेकदा आपल्याला पित्त, चेहऱ्यावर काळे डाग, पिंपल्स, वेगवेगळ्या समस्या उद्भवतात. अशावेळी अंजीर हे फळ ब्लड प्युरिफिकेशन म्हणजेच की रक्त शुद्धीकरण करण्याचे कार्य करते. त्याचबरोबर मित्रांनो, महिलांच्या मासिक पाळीच्या समस्येवर अंजीर फळ उत्तम ठरते आणि ज्या व्यक्तींना दम्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनी दिवसभरातून 2 अंजीर जरूर खायला हवे, कारण की अंजीर हे कफनाशक आहे आणि म्हणूनच दम्याच्या व्यक्तींनी हे खायला हवे. मित्रांनो, तुम्ही दिसायला अत्यंत बारीक असाल, काही खाल्ले तरी अंगाला लागत नसेल तर अशा वेळी आपले शरीर धष्टपुष्ट बनवण्यासाठी सुद्धा अंजीर हे मदत करू शकते. म्हणूनच आपल्याला दिवसभरातून 2-3 अंजीर खायचे आहे. आणि जर तुमचे पोट साफ होत नसेल, तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर अशा वेळी रोज झोपताना दुधासोबत अंजीर चावून खायचे आहे. मित्रांनो, याने तुमची बद्धकोष्ठतेची समस्या मुळापासून नष्ट होऊ शकते. त्याचबरोबर असे केल्याने मित्रांनो आपल्या पोटातील जीवजंतूसुद्धा नष्ट करण्याची शक्ती अंजीरमध्ये आहे आणि त्याचबरोबर आपले पोटसुद्धा स्वच्छ राहते. मित्रांनो, अंजीरमध्ये अनेक असे काही पौष्टिक घटक उपलब्ध असल्याने आपल्या शरीरामध्ये नेहमी शक्ती संचार करण्याचे कार्य अंजीर करत असते. यामुळे आपली रोगप्रतिकार शक्तीसुद्धा उत्तम बनते. म्हणूनच अंजीरचा समावेश आपल्या पौष्टिक आहारामध्ये अवश्य करायला हवा.
तर मित्रांनो, वरील सांगितलेल्या आजारांमध्ये अंजीर हे फळ वरदान ठरू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.